अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार इतके वर्ष महायुतीसोबत राहून महायुतीचे नेते आम्हाला विचारायला तयार नाहीत मात्र आम्ही सक्षम आहोत महाविकास आघाडीकडे आम्ही तीन जागांची मागणी केली आहे शरद पवारांनी एक जागा देण्याचं मान्य केलंय आमचं बोलणं सुर आहे जोपर्यंत आमचं गणित बसत नाही तोपर्यंत वाट पाहू नाहीतर स्वतंत्र लढण्याचा आमचा विचार आहे आम्हाला कितीही डावललं तरी काही फरक पडत नाही महायुतीला आमची गरज नाही तर आम्हालाही त्यांची गरज नाही लोकांना आत्मविश्वास देण्यासाठी आलो आहे मी आम्ही गटनिहाय गणनिहाय आणि भूतनिहाय कार्यकर्त्याची आम्ही बांधणी केली गेली चार पाच चार महिने झालं जवळ आमची टीम महाराष्ट्रभर फिरते आमचे राज्याचे अध्यक्ष काशीनाथ शेवते असतील महासचिव आमचे ज्ञानेश्वर सरगर असतील किंवा मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक गोरेसर असतील यांच्या माध्यमातून ह्यांनी टीम चांगली उभा केली आणि त्या टीमच्या माध्यमातून मला कमीत कमी परभणी जिल्ह्यातून डेली शंभर फोन येतात आणि ते सर्व समायाच येतात साहेब तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळाला तर फार चांगलं होईल हितनं शंभर येतात तसेच माड्यातून मी शंभर येतात आता माझी तर अशी खंचान झाली की तिकडं अर्धभाराचे कडून मी दोन्हीकडून निर्णय घेतलेला आहे की परभणीत नाही उभा राहायचा आणि माड्यात नाही उभा राहायचं जास्तीत जास्त हे करण्याचा प्रयत्न करतो मग आता महाविकास आघाडीकडून की भाजप अजून नाही ना अजून ना, त्या दोघांचं कोणाच नाही ना महाविकास आघाडीनं आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे पवार साहेबांनी बाकी कुणीही महाविकास महायुतीनं काही आम्हाला निमंत्रण दिलेलं नाही तर महायुतीशी बोलण्याचा प्रश्नच नाही त्यांनी आम्हाला काही दिलं नाही आहे पवार साहेबांचं अभिनंदन केलं नाही पवार साहेबांनी मला रेखना केलं राष्ट्रीय समाज परिषदे त्याबद्दल मी त्यांचं हृदयातून अभिनंदन करतो पवार साहेबांचं पवार साहेबांच्या बद्दल मला असताच आहे पण काँग्रेस वाल्यांनी आणि उद्धव साहेबांनी त्याच्याबद्दल क्लिअर करावं एवढीच माझी भूमिका ना उद्धव साहेब काही बोलत नाहीत आणि काँग्रेसवाले बी काही बोलत नाहीत पवार साहेबांनी दिलं ना पवार साहेबांची माड्याची जागा होती मला दिली त्यांच्याबद्दल ना परंतु उद्धव साहेबांनी एक जागा सोडली पाहिजे आणि काँग्रेसने एक सोडली पाहिजे ही भूमिका आमची कुठली जागा सोडावी अशी अपेक्षा परभणी परभणी आणि सांगली आणि माडा तीन तीन जागा तीन जागायुतीस सुद्धा दोन परभणी आणि माडा सोडावे महायुतीला ह्या दोन इथले जे स्थानिक आमदार आहेत हे तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात बोर माझ्या प्रत्येक प्रोग्रामला असतात प्रत्येक नाही नाही कुठलाच नाही प्रत्येक माझ्या रत्नागर गुट्टे हा माझ्याच पक्षाचा आमदार आहे माझाच राहणार आहे तो कधीच भाजपाचा आमदार होणार नाही हे तुम्हाला वाटत असत मला मुंबईला भेटतात ते हा म्हणजे हे काय यातन मला माहिती आहे माझं त्याचं माझी रॅली झाली त्या रॅलीला स्वागत ते होते ज्यांना स्वराज्य यात्रा काढली होती होते त्यात तस काय पंकजा मुंडे वारंवार नाराजी व्यक्त करत आहेत पक्षावर कशी राहतात काय नाही ती माझी बहीण आहे आणि बहीण असल्यानंतर तिची नाराजी माझी मी दूर करीन काय करायचं नंतर माझी सत्ता आल्यानंतर मी ती दूर करीन <laughs> बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही